सुलतान बाबाच्या देवळापाशी काय झालं, त्या लेडीजनं हाक मारली आणि ह्याने सायकल थांबवली. मला म्हणली मला तिकडे यायचं माळीनगरला.
ती लेडीज म्हणले तुम्हाला?
हा, चाचाला म्हणले. मग चाचा म्हणले कुठे जायचंय तुम्हाला? माळीनगरला. कुणाकडे जायचंय असं तसं. ते सांगितलं अमुक अमुक ठिकाणी जायचंय मला.
पत्ता पण खरा सांगितलं त्याने.
पत्ता माळीनगर फक्त म्हणले.
माळीनगर म्हणले.
मला घेऊन चला, आता इथं वाहन नाही काय नाही, मी कशी जायची?
तुमच्या मनात भीती नाही का त्यावेळेस काय?
काय झाली नाही भीती, फक्त बाय हाय अशी दिसायची.
तुम्हाला वाटलं लेडीज आहे कोणता रात्री आपण मदत करावी,
कोणतं रात्री बाबा आडले नडले चला मदत करू. आता आम्ही तर काय मदत करू शकत नव्हतो, कारण आम्ही डबल सेट होतो.
तुम्ही एका सायकल सिंगल सायकलवर.
फक्त चाचाच एकटे होते. सिंगल. पण त्यांच्या पिशवीमध्ये पुढं मटणाची पिशवीमध्ये ते कोळसा टाकला होता.
कोळसा टाकलेला मटण.
मटणात. त्या जे कोणी मटण दिलंय त्याने त्याला ते माहित असेल.
बर बर बर.
का ठीक आहे म्हणले, कुठं जायचं? माळीनगरला. बरं ठीक आहे. मग ती लेडीज तिथं बसली मागच्या कॅरेजवर बसली.
सायकल
आम्ही निघालो. आमची सायकल दमाना त्याच्यावर जाऊ म्हणलं. त्याचा सायकल मारते मारते फार ताकद लावली, सायकलच पळत नव्हती.
चाचाची.
मग आम्ही लेझीमध्ये पुढे जायचो, चाच्या मागं.